नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपण लाईव्हमध्ये आलेलो आहोत. आणि एक विषय असा होता, परवाच्या दिवशी जेव्हा थर्टी फर्स्टच्या दिवशी मी जेव्हा मार्केटमध्ये फिरत होतो तेव्हा वाईन शॉपच्या बाहेर खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमुळे ट्रॅफिक जाम होत होते प्रत्येक रोडवरती. तर त्या दिवशी असा मला प्रश्न पडला की साला दारू चांगली की वाईट. आणि हा विषय कॉमेडीचा आहे एकदम, आणि कॉमेडी म्हणजे याच्यावर खतरनाक व्हिडिओ होऊ शकतात असा तो विषय होता.
हा बोल ना.
तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे दारू चांगली की वाईट.
नाही, नंतर असेल दीदी.
तर कारण मी थर्टी फर्स्टच्या दिवशी मार्केटमध्ये फिरत असताना प्रत्येक वाईन शॉपच्या बाहेर जाम गर्दी होती आणि त्या दिवशी जाम ट्रॅफिक झालं होतं. तर त्या दिवशी व्हिडिओ काय करायला भेटला नाही, म्हणून तर आपण आज केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, काय म्हणजे लोकांच्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या, तर त्यातून एक नवीन कॉमेडीचे व्हिडिओ करता येतात, म्हणून तर आपण लाईव्ह आलेलो आहोत तो विषय घेऊन. तर नवीन नवीन जेव्हा आपल्याला कल्पना किंवा गोष्टी सुचत असतात त्या गोष्टी काही वेळा मांडता येत नाही, पण जर तुम्ही नवीन गोष्टी तुम्हाला याबद्दल काय माहिती असेल तर सांगितलं तर बरं होईल, आणि जेणेकरून मला मग नवीन नवीन गोष्टी शिकता येतील.
Hello, seven five three zero six nine seven five three zero six nine.
आणि कॉमेडीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर अशाच बनतात, ज्या चालू जीवनावरती व्हिडिओ असतात जास्त.
Hello,
तर तुम्हाला काय वाटतं, इथे खाली pole दिलेला आहे, दारू चांगली की वाईट असा पोल आहे.
seven five three zero six nine
तर खाली चार ऑप्शन आहेत, चांगली, वाईट, मी रोज पितो, मला दारू पिणारी आवडत नाहीत.
five three
तर यातलं तुम्हाला काय वोट करायचं असेल तर खाली वोटिंग करू शकता तुम्ही, जेणेकरून मला कॉमेडीचे व्हिडिओ करण्यासाठी सोपं होईल.
zero six nine. हाँ, thank you thank you.
तर तुम्हाला काय वाटतं, मला दारू पिणारी आवडत नाहीत असं एक वोट आलेलं आहे. आणि तुम्ही कुठून बोलताय काय हे नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त चॅनलवरती जे नवीन लोकं असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आता सोळा लोकं आहेत, तर यांच्यापैकी आपल्याला किती वोट सांगतायत की बाबा दारू चांगली की वाईट, कारण त्या दिवशी भरपूर मंडळी शॉपच्या बाहेर होते आणि म्हणजे जे वाईन शॉप होते त्यांच्या बाहेर गर्दी होती आणि ट्रॅफिक होत होती, लोकांना यायला जायला त्रास होत होता. सर्वसामान्यांचा ह्याच्यात जे थंडा पिणारी गँग आहे त्यांची त्यांचे हाल होल होत हाल होत होते. ते तर बोलत होते आम्ही तर दारू पित नाही आणि त्याचा त्रास आम्हाला भोगायला लागतोय. मग अशा वेळेला प्रश्न पडला की ह्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ होऊ शकतं की जे थंडा पिणारे आहेत किंवा जे पितच नाहीत त्या लोकांना सुद्धा या गोष्टीचा त्रास होतो. मी रोज पितो. आईच्या गावात खतरनाक एक एक ओट यायला लागलेत. दोन ओट आतापर्यंत आलेले आहेत. एक मी रोज पितो आणि मला दारू पिणारी आवडत नाहीत, म्हणजे एक अपोजिट आणि एक चांगला, तर असे ओट आलेले आहेत. तर तुम्ही कुठून बोलताय काय हे जर तुम्ही चर्चा केली तर आणखीन मला चांगला विषय मिळेल आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवू शकतो. तर मंडळी नमस्कार, कसे आहात सगळेजण? थर्टी फर्स्ट तुमचा सेलिब्रेशन झालेला आहे, पण त्याचा एक विषय राहून गेला होता, तो मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्याला हा मुद्दा उचलून धरता येईल. का तर मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचे आहेत म्हणून, तर कारण व्हिडिओ हे अशाच गोष्टींवरती बनतात ज्या चालू जीवनात घडत असतात आणि त्यांच्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. तर आपण इथे कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे वरती, दारू चांगली की वाईट, तर दोन ओट आलेले आहेत. मी रोज पितो आणि मला दारू पिणारे आवडत नाहीत. तर ज्यांनी दारू पिणारे आवडत नाहीत त्यांनी नक्की तुमचं नाव आणि हे सांगा, गाव, कारण का नाही आवडत याचं पण काहीतरी कारण असेल आणि त्या कारणामधून पण आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. मी रोज पितो, खाली गेलं तेहतीस टक्के झालं आणि मला दारू पिणारी आवडत नाही, चौथा ऑप्शन आहे. तर जास्त वोटिंग त्याच्याकडं होते हळूहळू. तर तुम्ही सोळा जण लाईव्हला आहात, तर तुमचंसुद्धा वोट नक्की टाका या वोट बँकमध्ये आणि जास्तीत जास्त हे लाईव्ह शेअर करा जेणेकरून मला व्हिडिओ बनवण्यासाठी सोपं होईल. तुम्ही कुठून ब बोलताय आणि कुठून पाहताय आपल्याला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याकडं फोन वाजतोय सारखा. तर आत्तापर्यंत तीन वोट आलेले आहेत आणि मला जाम प्रश्न पडलेला की साला खरंच चांगली असेल का दारू, कधी टेस्ट करायला पाहिजे नाही एकदा, म्हणजे चव तरी कळेल. लोक बरेच बोलतात की दारू पिल्याने बऱ्याच जणांचं आयुष्य खराब होतं किंवा आयुष्य बरबाद होतं, पण मी त्या दिवशी बघितला एवढे लोंढेच्या लोंढे, एवढ्या सगळ्यांचं आयुष्य कसं काय खराब होऊ शकतं. कोणी आनंदासाठी पितो, कोणी कशासाठी पित असेल, पण त्याच्याने लोकांना एवढा जो त्रास झाला की वैतागले अक्षरशः लोक. हॉर्न वाजवत होते गाड्यांचे, अरे बाबांनो जरा साईड द्या आम्हाला जाऊ दे, पण लोक ऐकतच नव्हती. तर आतापर्यंत तीन वोट आलेले आहेत. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर कॉमेडीचे व्हिडिओ भरपूर येत असतात आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.
तर त्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता सतरा जण लाईव्ह आहेत. तर नमस्कार सगळ्यांना. तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात? आता बारा जण लाईव्हला आहेत. आणि हा विषय असा होता की ज्यावेळेस आपण घेत नसतो किंवा आपल्याला माहिती नसतं की दारूचा काय उपयोग आहे, तर मी माझा दोन तीन मित्र आहेत त्यांना विचारलं तर मला त्यांनी सरळ उत्तर दिलं, तू घेऊन बघ म्हणजे तुला समजेल. ते आता काय बोलायचं आहे ना, म्हणजे आपण घेऊ पण नाही शकत आणि ते जाणून पण नाही घेऊ शकत की काय होतं पिल्यावर असं. तर त्याच्यामुळे गडबड होते सगळी. तर तुमच्यामधले जर कोणी पिणारे असतील तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला दारू चांगली वाटते की वाईट वाटते. मी रोज पितो असे दोन वोट झालेले आहेत आणि मला दारू पिणारे आवडत नाहीत असे दोन वोट झालेले आहेत. सतरा जण लाईव्हला आहेत, तर त्यांच्यापैकी मला वाटतं सतराच्या सतरा जण हे न पिणारे असावेत. आता एकवीस जण झालेले आहेत लाईव्हच्या आपल्या सेक्शनमध्ये. तर तुम्हाला काय वाटतं या विषयावरती, दारू चांगली की वाईट? हा विषय घेण्यामागचा कारण असा की मला याच्यावरती व्हिडिओ बनवायचे आहेत आणि त्या लवकरच मी अपलोडसुद्धा करेन. आणि कॉन्टेंट आपल्याकडे भरपूर आहेत, पण ते तुमच्या काही गो काही गोष्टी प्रेक्षकांमधून सुद्धा आपल्याला सापडतात. तर आपण ती ती गोष्ट घेण्यासाठी आपण तुमच्याकडे वोट मागितलेले आहेत. आत्ता पाचवं वोट जे आलेलं आहे ते वाईट म्हणून आलेलं आहे. जेवढ्या मंडळींनी वोट केले त्याच्याबद्दल धन्यवाद आणि जे जे लाईव्हला येऊन पाहतायत त्या सगळ्यांचा सुद्धा धन्यवाद. तुम्ही कुठून पाहताय किंवा तुमचं काय मत आहे याच्याबद्दल हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून बोलू शकता. नवीन नवीन व्हिडिओ करायला आवडतात, तसंच नवीन नवीन लाईव्ह घेऊन सुद्धा मला तुमच्याशी बोलायला आवडतं. तर बराच वेळ झाला की मी हा विषय घेऊन येणार होतो, त्या दिवशी रात्री घेऊन आलेलो, पण रात्रीचे खूप जण झोपलेले असतात दारू न पिता आणि दारू पिऊन, त्याच्यामुळे आपण तो विषय घेऊन नाही आलो. थर्टी फर्स्टचा दिवस होता तो, पण तो दिवस सरून गेल्याच्या नंतरला म्हटलं हा विषय घेऊन यावा आणि चांगला विषय आहे की वाईट, मी जो विषय घेतलेला आहे तो बरोबर आहे की नाही आहे की तुम्ही मला चॅटमध्ये सांगाच. सहा वोटिंग झालेले आहेत आत्तापर्यंत, म्हणजे समान वोटिंग झालेले आहेत, म्हणजे अजून कोणाकडं मत परफेक्ट जाऊ नाही शकत. सात वोटिंग झालेत, आ, सात झालेत, सात वोटिंग झालेत. अजून एक म्हणतायत चांगले आता, आणि जे अपक्ष म्हणून आहेत हे चांगले आहेत, चांगले म्हणतायत आणि त्याच्यामुळे निकाल लागणं खूप कठीण आहे. आता आठ जण झालेले आहेत लाईव्हसाठी आणि आता निकाल परफेक्ट नाही लागू शकत. जो चांगली वाला जो वोट आहे तो जर ह्या तिघांपैकी वाईट मी रोज पितो आणि मला दारू पिणारे आवडतात या तिघांपैकी कोणाकडेही गेला तर ते तो वोट हायेस्ट वोट ठरू शकतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी वोट करा. आतापर्यंत सात मंडळींनी वोटिंग केलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे, मी जे विषय घेऊन आलो आहे हा की दारू चांगली की वाईट, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. कुठे राहता तुम्ही लोक, कसे आहात सगळेजण, आणि तुम्ही थर्टी फर्स्टच्या दिवशी पार्टी केलीत की नाही, किंवा असंच थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन केलं तर हे सुद्धा नक्की सांगा. आमच्याकडे मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याला साजरा करतात आणि नवीन इंग्रजी नवीन वर्ष आपण दोन हजार चोवीस आता चाललंच आहे, कारण हे इंग्रजी नवीन वर्ष आपण टाळू नाही शकत, त्याच्यामुळे त्याचंसुद्धा सगळ्यांना विश हॅपी न्यू इयर. तर आता तिघंजणं लाईव्हला आहेत आणि तुमच्यापैकी सगळ्यांनी वोटिंग केली का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कारण हा विषय पण आता एकंदरीत समजला आहे की दारू ही वाईट आणि मला द न दारू पिणारी माणसं आवडतात, या गोष्टीवरती आपण दोन व्हिडिओ चांगले बनवू शकतात. चांगली या गोष्टीवरती जर व्हिडिओ बनवली तर कमी लोकांना आवडेल आणि ज्या जर मी रोज पितो ह्याच्यावरती पण बनवली तरी जास्त लोकांना आवडेल. आता करावं काय हा प्रश्न पडला आहे. तर वोटिंग जर तुम्ही सगळ्यांनी केलीत तर बरं होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला व्हिडिओ घेऊन जायचे आहेत, चांगले चांगले कॉन्टेंट बनवायचे आहेत. पण हे जे कॉन्टेंट असतात हे जनमानसांच्यातून भेटतात, कारण आत्ता परवाच मी जेव्हा तिकडे शॉपवरती गेलो होतो ना तेव्हा प्रचंड गर्दी होती आणि सगळी लोकं अगदी वाट बघत होते की माझा नंबर कधी येईल. काही काही ठिकाणी भांडणं झाली होती. चांगली म्हणून अजून एक वोटिंग आलेलं आहे, आठवं वोट आलेलं आहे हे चांगली म्हणून, की का चांगली हे सुद्धा जरा कमेंट करून सांगा. कारण मा-, माझ्या माहितीप्रमाणे टेन्शन दूर होतात किंवा काही लोकांना झोप नाही लागत, काही लोकांना थोडीशी घेतल्याशिवाय झोप नाही लागत, काही लोकांना वाईच घेतल्याशिवाय झोप नाही लागत. तर तसं पण काही असेल, पण तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती हे कमेंट करून तुम्ही सांगितलं तर बरं होईल. आता पाच जणं लाईव्हला आहेत, आठ वोटिंग झालेले आहेत आणि तिघंजणं लाईव्हला कॉन्स्टंट आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद. विषय बरोबर आहे, खोल आहे, पण सगळीकडे झोल आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. बाकी व्हिडिओच्या बाबतीत जर हा विषय असा असेल तर आता सगळीकडे समान पंचवीस पंचवीस वोट झालेले आहेत, त्याच्यामुळे नक्की यातला विषय कुठचा पकडायचा हा कन्फ्युजन आहे. जर तुम्ही जर नवीन असाल आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. पब्लिक विषयाला पकडूनच व्हिडिओ बघत असतात, असं काहीही व्हिडिओ बघत नाहीत, लगेच स्क्रोल करून टाकतात. जर त्या व्हिडिओमध्ये ट्विस्ट असेल किंवा त्या व्हिडिओमध्ये एक कथा असेल किंवा स्टोरी असेल छोटीशी का होईना, तर ऑडियन्स बघतो आठवणीने. काहीतरीच आजकाल ऑडियन्स बघत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला असे चांगले व्हिडिओ बनवायचे आहेत, म्हणून मी तुमची राय मागितली. तर त्याबद्दल तुम्ही दिलेले आठ वोट हे महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.
तुम्ही तुम्ही मला सांगा ना. आजच ट्राय करून बघतो. आता आत्ता चारच बाकी आहेत, चारच पब्लिक बघतात आपल्याला. मगाशी बरेच जण येऊन गेले, तर त्या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे. माझ्या मित्राशी बोलायचे, त्याच्यामुळे सगळी गडबड होऊन जायची. तर विषय खोल आहे म्हणून तर झोल आहे. आणि आता दोघ दोघच जण बाकी आहेत लाईव्हसाठी. तर तुमचं मनापासून आभार. तुम्ही दिलेले ओट हे महत्त्वाचे असतील आणि त्यांचं आपण स्वागत करतो, कारण तुम्ही म तुमचा महत्त्वाचा वेळ, बहुमूल्य वेळ काढून आपल्याला लाईव्हला जॉईन झालात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. दोघं जण अजूनही आहेत आणि तुम्ही सगळेजण लाईव्हला आल्यावरती एक कमेंट किंवा कुठून बोलताय हे जरी सांगितलं किंवा तुमचं मत मांडलं तरी चालू शकतं. पण ठीक आहे, असू दे. तुम्ही आलाय, पाहताय, आपल्याशी बोलताय, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद. तर आता पाच वाजतील आणि पाच वाजल्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात करायची आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लाईव्हसाठी आलो होतो. आणि जेव्हा जेव्हा मोकळा वेळ असतो तेव्हा मी असा गंमत म्हणून लाईव्ह येत असतो आणि त्या गमतीत काहीसे प्रश्न असतात आपले, ते तुमच्यापर्यंत पोचवायचे असतात आणि घेऊन यायचे असतात. त्याच्यातून काही गोष्टींच्या व्हिडिओसुद्धा बनतात आणि त्या आपल्याला बनवायच्या असतात. तर म्हणून तर मी तुमच्याशी लाईव्ह येतो आणि बोलतो. तर तुम्हाला व्हिडिओ आपल्या कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तेरा हजार सबस्क्रायबरचा आपला टार्गेट आहे, ते लवकरात लवकर आपल्याला पूर्ण करायचं आहे. आत्ता साधारण आठ ओट झालेले आहेत आणि दोन लोकच फक्त लाईव्हमध्ये आहेत. तर आता आपण जास्त वेळ नको थांबूया लाईव्हमध्ये, कारण आपल्याला काम पण करायचं. आता सतरा मिनटं बाकी आहेत, अठरा मिनटं बाकी आहेत काम चालू करण्यासाठी. पण बाकी अजून दोन लोक कॉन्स्टंट लाईव्हला आहेत, त्याबद्दल धन्यवाद. कसं असतं, लाईव्ह आल्यावरती आपल्या चॅनलचं ज्या नोटिफिकेशन असतात त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यास मदत होते आणि आपले जे सबस्क्रायबर मंडळी आहेत ते आतापर्यंत बारा हजार झालेले आहेत, बारा हजार शंभर. तर आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं असतं आणि जे आपल्यासोबत आहेत त्यांना आपल्यासोबत घेऊन जाणं हे आपलं काम आहे आणि जे नवीन प्रेक्षक येणार आहेत त्यांचं स्वागत करणं हे सुद्धा आपलं काम आहे. त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणं आणि तुमच्याशी सतत बोलत राहणं, तुमच्या टचमध्ये राहणं हे आपल्याला सतत करायचं आहे. तर त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा जर कुठून बोलत असाल किंवा तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत नसतील किंवा अजून काही वेगळ्या सुचत असतील तरीसुद्धा सजेस्ट केल्या तरी आपण त्या गोष्टींचा नक्की सत्यात उतरवू. असं नाही की विचार करू की त्या गोष्टी लगेच सत्यात उतरवून त्यांच्यावरती सुद्धा व्हिडिओ करू. तर प्रयत्न असतील नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायच्या. तर तुम्ही लाईव्हला आलात, बोललात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद. तर थांबतो, बघूया अजून किती जण येतात लाईव्हला. जे जे आहेत त्यांनी कोणी मेसेज कधी केलात, कोणीतरी ओळखीचे असणार शंभर टक्के. हे जे एक जे एक शेवटचे जे एक एक व्यक्ती आहेत हे माझ्या ओळखीचे असणार कोणीतरी. आणि जर ओळखीचे कोणी पाहत असाल तर नक्की कमेंट करा. जर कमेंट नाही केली तरी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि व्हॉट्सअपला नाही जमलं तरी इंस्टाग्रामला मेसेज करा, पण कुठंतरी करा की नानू तुझा लाईव्ह बघत होतो म्हणून. तर असंच आपण सतत येत असतो, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. लाईव्ह कट कर असं वाटत नाही, पण बघा कोणतरी ओळखीचं होतं म्हणून तर ते थांबलं होतं. चित्त तिथं मनी सांगना, डोळ्यात बघून हासना. तर मित्रांनो दारू चांगली की वाईट हा विषय आहे. आतापर्यंत आठ वोटिंग झालेले आहेत. खाली कॅप्शन दिलेलं आहे दारू चांगली की वाईट. वोटिंगचे चार मत आहेत मतदान पेटीतले. चांगली वाईट, मी रोज पितो, मला दारू पिणारी आवडत नाहीत. तर असे चार ऑप्शन आहेत. तर तुम्हाला कुठचे ऑप्शन आवडतात ह्यातलं कमेंट करून वोटिंग करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. ला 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 ला. नमस्कार मंडळी, तुम्ही लाईव्हला येताय, जॉईंट होताय त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. आणि आपला आजचा प्रश्न आहे दारू चांगली की वाईट, तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चार वोटिंगचे हे आहेत आणि त्यातला तुमचं कुठचं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोक आपल्या लाईव्हला जॉईन झाली पाहिजेत.
तेरे सामने. नवऱ्याचे मांड बांधून नवरा आईलाय. हळदीत जी मजा असते, कारण हळदीत थंडा पिणाऱ्यांना जास्त भाव नाही देत, कारण तेव्हा जो मान असतो तो पिणाऱ्या गँगचा असतो. त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ घेऊन येऊ आपण. लग्नात हळदीला जास्त मान कुठच्या पाहुण्यांना असतो, अशी ती व्हिडिओ असेल तर बघू आपण. आणि जे गरम आणि थंडा की गरम या विषयावर तो विषय असेल आणि तो विषय तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळेल अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. दारू शरीरासाठी चांगली नसते, वाईट असते आणि त्याचा आपण प्रचार करत नाही. आणि ते वाईट ह्या ऑप्शनवरती सुद्धा पंचवीस टक्क्याचंच वोटिंग झालेलं आहे, पण ती वाईटच असते आणि त्याबद्दल आपण काहीच प्रमोशन करत नाही. फक्त हा एक प्रश्न होता, त्याबद्दल तुम्ही लाईव्हला आलात आणि बोललात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. बाय.